नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागायतदार Kiran Shewale आणि आज तुम्ही बघत आहेत की ही आपली फॉर्मची कंपनी आहे आणि सध्या पाऊस जास्त असल्यामुळे जे काय आपल्या पिका जास्त पाऊस असल्यामुळे आपण आज फॉर्मच्या कंपनीमध्ये आपल्या आज ही पेरूची पॅकिंग चाललं आहे. तुम्ही बघू शकता, साधारण कमीत कमी एक तीन ते चार हजार बॉक्सचं लोडिंगचं नियोजन आहे. दिल्ली, पंजाब, बाकीच्या गोवा ह्या राज्यासाठी आपले पूर्ण लोडिंग चालले आहे. आपण आपलं स्वतःचे पॅकिंग चालू आहे साधारण आपण, कारण काय होतं सध्या पावसामुळे इतका पाऊस आणि लोकल मार्केट सगळं थोडंसं मार्केट कमी असल्यामुळे आपला माल हा दिल्लीसाठी पॅकिंग चालला आहे. साधारण तुम्ही बघू शकता बाहेर बी तेवढ्याच गाड्या आहेत आणि बाकीचे आमच्या जवळचे जेवढे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांचासुद्धा आम्ही माल त्यांना मदत करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना रेट कसं भेटेल ह्या हिशोबाने आम्ही मदत करून त्यांना जास्तीत जास्त पैसे कसे भेटतात तसं आपण शेतकऱ्यांसाठी भरपूर त्याचं नियोजन केलं आहे आणि त्याचं आपण शेतकऱ्याला जास्त पैसा भेटेल तसं आहे. त्यामुळे आपण दिल्ली, पंजाब, हरियाणा ह्या राज्यामध्ये आपला पूर्ण माल लोडिंग चालला आहे. तुम्ही बघू शकता आज संध्याकाळी आता दहा वाजले आहेत तरी पूर्ण लोडिंग चाललं आहे. एकदम पूर्ण सगळा माल क्वालिटीचा आहे आणि एकदम फिनिशिंगचा माल आहे, एक नंबर माल आहे. आता दिवाळी संपली, छटपूजा संपली, थोडंसं तर मार्केट हळूहळू उचलायला चालू झालं आहे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्याला पैसे कसे भेटतील ह्या हिशोबाने आमचं स्वतःचं सुद्धा आम्ही माल मार्केटला पाठवतो आणि तमाम आमच्या शेजारच्या जेवढेही पेरू बागायतदार आहे अशा शेतकऱ्यांचासुद्धा आम्ही माल त्यांना सपोर्ट करतो आणि अख्ख्या भारतातल्या कानाकोपऱ्यात पाठवायचं नियोजन करतो. कारण की काही काही शेतकरी आहेत त्यांची लिंक नसते, त्यांना नॉलेज नसतं मार्केट कुठं पाठवावं काय पाठवावं, त्यामुळे आम्ही शेतकऱ्याला मदत करत असतो. आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण एक दहा किलोचा बॉक्स आहे. दहा किलोचा बॉक्स पॅकिंग करून आम्ही साधारण दर दिवशी साधारण पंचवीस टन तीस टन माल आम्ही अख्ख्या भारतातल्या कानाकोपऱ्यात पाठवतो आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त पैसे कसे होतील ह्या गोष्टीने आम्ही मदत करत असतो. कारण आपण स्वतः पेरूमधलं आपलं खूप मोठं काम आहे आणि चढा चढाच्या भावामध्ये कमी भावामध्ये आपण जे आहे मदत जे आपल्या शेतकऱ्याकडून होईल, शेतकऱ्याला मदत जशी होईल तशी आपण करत असतो आणि त्यांचा माल लांबच्या मार्केट पाठवण्यासाठी आपण सपोर्ट करतो. जय हिंद, जय किसान.